एकनाथ शिंदे यांच्या सुनबाई वृषाली शिंदे महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराला खालापुरात.
बरोबर आहेच, म्हणून तर मी स्वतःहून इकडे आलेली दादांना द्यायला शुभेच्छा की खरोखर खूप छान प्रतिसाद आहे दादांच्या पाठीशी आल्यावर पासून. सगळी लोक प्रेमाने, सगळ्या महिला असो, आपले पदाधिकारी असो, सगळेजण खूप मनापासून दादांच्या पाठीशी उभे आहेत. आपण तुम्ही पाहू शकता इथे किती जण एकत्र आले आहेत. त्याचबरोबर म्हणून मी दादाला म्हटले की आपण प्रचार करायला तुमच्या बरोबर तुमच्या पाठीशी येते. गोष्ट तर इकडे प्रचाराचा जो आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून तो खूप खूप छान आहे. आणि तुम्ही पाहू शकता तर सगळीकडे आता प्रचार करत इकडे महिला आघाडी जी आपली आहे ती पुढे येऊन साहेबांसाठी सपोर्ट करते. त्याचबरोबर आपले जितके उमेदवार उभे आहेत आपल्या शिवसेनेमधून तर त्यांनाही त्या फुल सपोर्ट मध्ये करत आहे. तर खरोखर बघायला गेलं तर सगळं दिवाळीसारखं आहे एकदम, की सगळे जोरदार जल्लोष करतायत. खूप छानपैकी साथ मिळते, कारण की आपण आता एवढी कामं केली आहेत, ह्या 2.5 वर्षात जेवढी कामं आपण राबवली आहेत तर ती सगळी घरोघरी लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत आणि त्यामुळे लोकांचा समोरून प्रतिसाद मिळत आहे. म्हटलं की सगळ्यांना छान ठेव, सगळ्यांचं लोकांचं हे मागितलेलं आहे की सगळ्याची तब्येत वगैरे सगळी छान असू दे आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेना धनुष्यबाणाच्या पाठीशी आणि महायुतीच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद लाभू दे.
आज कर्जत मतदारसंघातील खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सौभाग्यवती आहेत त्या आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवारांच्या असणाऱ्या सुनबाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत. खरं तर आज आम्ही धाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रापैकी असणारं वरद विनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्या बरोबर आलेल्या आहेत. आमच्या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या रणरागिणी, सगळ्यांचा आनंद द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे. आम्हाला सुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की शिंदे साहेब आणि आमचा एक कौटुंबिक संबंध आहे आणि त्यामुळेच आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि विजय नक्कीच आहे. आता लक्ष्मीच्या रूपाने आमच्या बरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
विरोधकांना कामच काय आरोप करण्याशिवाय? त्यांना दुसरा धंदाच नाहीये. त्यांना फक्त आरोप करणं, खोटे अलिगेशन करणं, निगेटिव्ह पसरवणं एवढाच उद्योग आहे यांना. त्यांनी कामं केली ती दाखवावी ना. आमच्या सरकारने, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमच्या आमदार साहेबांनी ही विकास कामं केलेली आहेत. लोकांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, रस्ता, गटार, पाणी, ह्या सर्व सोयी केलेल्या आहेत. आणि त्याचे हे पूर्ण हे पुस्तक आहे बघा तुम्ही आमदार साहेबांचा. कर्जत खालापूरमध्ये त्यांनी विकास घडवलेला आहे. हा, हे विकास घडवल्याचं आमच्याकडे पूर्ण हे. तसं विरोधकांना म्हणा की तुम्ही काय केलंय खालापूर किंवा कर्जतसाठी, तुम्ही जे केलेलं ते दाखवा ना. तुम्ही खोटे खोटे लोकांची दिशाभूल करण्यासाठी त्यांच्यावर आरोप काय करता? तुम्हाला कामच नाही ना दुसरं, किंवा तुमच्याकडे कुठल्या गोष्टीचं हेच नाहीये. त्याच्यामुळे हे म्हणजे खोटे आरोप करणं, आमदारांच्या खोट्या न्यूज करणं किंवा त्यांच्यावरती आरोप करणं एवढाच उद्योग आहे त्यांना. आणि हे आताच नाही, हे वर्षभर चालू आहे त्यांना आरोप करणं. माझं विरोधकांना एकच म्हणणं आहे की तुम्ही जे काम केलंय ते दाखवा ना. त्यांच्या म्हणजे हे करून हे असं हे तसं करण्यापेक्षा तुम्ही स्वतः काय केलेलं आहे ते दाखवायचं. आपण लोकांकडे बोट दाखवतोय, आपण स्वतः ती बोटं, आपल्याकडे चार बोटं असते एवढं लक्षात ठेवा. मी आपल्या माध्यमातून एकच सांगेन की विरोधकांनी त्यांनी केलेला विकास किंवा त्यांनी किती ते बोलतात ना बेरोजगार हटवा, कुठला यांनी रोजगार हटवलाय? आता हा बेरोजगारीचा प्रश्न आहे, तो काय फक्त कर्जत खालापूरमध्येच आहे का? तो सगळीकडे. मुख्यमंत्री साहेब पण त्याच्यासाठी प्रयत्न करतायत आणि आमदार साहेब पण करतायत, असं नाही ना. आता तुम्ही आज विचार करा, 2.5 वर्षात एवढा निधी आणलाय आमदार साहेबांनी, तो आज एवढा निधी कोण आणतं? त्यांनी करून दाखवलाय ना तेवढं. आता राहिला पुढचे इलेक्शन ते निवडून आले तर बेरोजगारी पूर्णतः आपल्या इथे 100% म्हणजे निघून जाईल. तर मला आपल्या माध्यमातून याच कळवायचं म्हणजे सांगायचं आहे की विरोधकांना दुसरं कामच नाहीये, ते रिकामे आहे, त्यांना बोलायला विषयच नाहीये. म्हणून ह्या आमदारांवर टीका टिप्पण्या करणं एवढाच उद्योग आहे. आणि लाडक्या बहिणींचा विषय झाला तर लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहे आणि लाडक्या बहिणींना पण माहिती आहे का मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासाठी काय केलेलं आहे म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.